Shri Swami Samarth सर्वांना. तर हे लास्ट गुरुवारी माझं उद्यापन चालू आहे. का पुढचा गुरुवार जो मला भेटला नाही, म्हणून मी बोलली लास्ट गुरुवारी मी पौष महिन्याचं गुरुवारी उद्यापन करणार. तर चला, सामान सगळं आणून ठेवलं होतं मी, खूप सामान. मी बोलली मला जरा निवांत वेळ भेटला होता गुरुवारचं, तर बोलली चांगल्यापैकी देवीला सजूया. तर मी एवढे मुकुट घेतले होते, त्या मुकुटमधून बघत होते कुठला मुकुट आपण लावायचं आहे. तर मी करणार होती एक आई कोल्हापूर लक्ष्मी आईचं लुक करणार होती देवीचं. तर मस्त मागं बघू शकता डेकोरेशन पण मी केलं होतं आणि खूप छान वाटत होतं का मला वेळ भरपूर भेटला होता. का स्वयंपाक मी सकाळीच बनवून घेतला होता, का मला देवीला सजवायचं होतं छानपैकी. आणि देवी माझी एवढी भारी सजली होती, खूप भारी सजली, सगळ्यांना आवडली. जेवढे हळदी कुंकूला बायका आले होते सगळ्यांना आवडलं. तर मी सगळे ज्वेलरी पण काढलेली बघितली तुम्ही, तर ही सगळी देवीची ज्वेलरी माझी. आणि देवीसाठी मस्त पहिलं तयार करून घेतलं छानपैकी. हे मी एकविरावरून घेतलं होतं, हे जे पहिले गळ्यातलं घातले ते देवीसाठी. आणि आता नवीन वर्ष पण येते, तर बोलली छानपैकी हळदी कुंकू पण होईल. आणि खूप छान झालं हळदी कुंकू माझा, खूप भारी झाला हळदी कुंकू. तर मी सामान पण आणलं होतं, क्लिपा जे द्यायचं होतं क्लिपा आणल्या होत्या, आई लक्ष्मी आईचं पुस्तक आणलं होतं, सगळं सामान आणलं होतं व्यवस्थित. तर देवी कशी सजवली ते मी तुम्हाला दाखवते. आणि खरंच देवी खरंच म्हणजे मी सजवली होती ते मला पण वाटत नव्हतं का खरंच, आणि खूप भारी माझी देवी सजलेली आहे. तर अजून मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे का याच्यामध्ये मी करायला काय गेली होती, देवीचं लुक काय करायला गेली होती आणि माझं देवीचं लुक काय झालं हे पण तुम्हाला मी दाखवते. आणि खरंच मला स्वतःलाच अजी वाटलं का मी कुठली देवी करणार होते आणि खरंच कुठलं रूप झालं देवीचं. तर हे गळ्यातलं बघू शकता, मोठं गळ्यातलं मी देवीला घातले, छानपैकी आणलं होतं. आणि हे गळ्यातलं छोटं पण घातलेलं होतं, नंतर ते घातलं मी, पण नंतर मी ते काढून टाकलेलं का मला नाही आवडलं ते, पण मी घातलं होतं, नंतर मी ते काढून टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर खूप करायला वेगळं गेली होतं आणि खूप वेगळं झालं माझ्याकडून. तर पुढे लास्टला बघाच तुम्ही माझ्याकडून काय झालेलं आहे हे. आणि देवी माझी कशी झाली, तिचा लुक कसा आला देवीचं ते पण मला सांगा का कुठलं तुम्हाला देवीचं मी लुक करायला गेली होती आणि कुठलं देवीचं हे तुम्हाला दिसतं हे पण मला सांगा. तर दाखवते मी तुम्हाला. आणि खरंच हे 4 गुरुवार जे आपले मार्गशीर्ष महिन्याचे येतात तर खरंच खूप भारी वाटतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपास ठेवायचं, बायकांना बोलवायचं, हळदी कुंकू करायचं, खूप भारी वाटतं ते. पण मला लास्ट गुरुवार जो भेटला नाही, मग मी पुढचा गुरुवार ठेवला होता. तर माझी देवीला मी सजवलं आणि गुरुवारचं सगळ्या बायकांना मी सांगितलं होतं, जे जे माझ्या येणाऱ्या बायका होता सगळ्यांना मी बोलवलं होतं आणि सगळ्या बायका आल्या होतं. जेवढं सामान मी आणलं होतं, जे द्यायला वाहन आणलं होतं देवीला सवाष्णीला, ते सगळं वाहन पण माझं गेलेलं होतं. आणि खरंच मी स्वतः मला नंतर मी कळलं मला कमी का तुम्ही विचार करता की घडी घडी बोलते, खरंच मी काय करायला गेली होती आणि काय झालं माझ्याकडून, हे पण तुम्हाला असं वाटत असेल का ही सारखीच का बोलते, पण खरंच तर बघा तुम्ही. आणि मी सगळं आणलं होतं. वेण्या पण बघू शकता, माझ्या वेण्या मला बहिणीने पाठवलं होतं. मला वाटलं मला वेण्या भेटणार नाही यावर्षी, या गुरुवारी, का चार ती लांब राहते, तर ती मला स्वतः वेण्या घेऊन आली होती माझ्यासाठी. आणि वेण्या पण मला भेटल्या आणि त्या वेण्याला मी लाईटिंग लावलेली आहे आतमध्ये, बघू शकता. आणि खूप असं लुक आहे ना तो एकदम वेगळाच झाला होता माझ्या देवीचा. खूप म्हणजे खूप वेगळंच झाली होती माझी देवी. आणि मी सगळं सामान आणलं होतं, जसं मला वाटत होतं तसं मी देवीला सजवलं मला वाटते. आणि ती देवी पूर्ण फायनली जेव्हा तयार झाली ना, पूर्णपैकी तयार झाली, तेव्हा ती कशी दिसत होती तुम्ही बघा आणि मला सांगा का ती देवी तुम्हाला कुठली वाटते आणि कुठली देवी तुम्हाला कुठल्या देवीची आठवण येते ते पण सांगा. आणि सामान बघू शकता, तुम्हाला सामान दाखवते मी. क्लिपा सगळं निवद पण मी खूप छान केलं होतं आज. डाळ भात, भाज्या, दोन भाज्या, शिरा तर बघू शकता ही देवी तुळजापूरची अंबाबाई झाली होती. पूर्णपणे देवीचा लुक आलेला तुळजापूरची आई अंबाबाईचं. तर का तुम्हाला वाटते का तुळजापूर झाली देवी? तर माझा देवारा पण मस्त सजलेला होता. आणि छानपैकी पहिले देवीला हळदी कुंकू लावून घेतलं मी आणि मग बायकांना मी हळदी कुंकूला बोलवलं. आणि खरंच एवढी भारी वाटत होतं, मी स्वतः नजर काढली होती देवीची. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.